नुकताच शिवाजी महाराजांच्या म्हणजे संभाजी महाराजांच्या जीवन आधारावर येणारा चित्रपट Shivrayancha Chava नुकताच ट्रेलर प्रदर्शित झालेला आहे. काय सांगशील, काय चित्रपटामध्ये प्रेक्षकांना नवीन बघायला भेटणार आहे? इतिहास तर आहेतच, पण त्याच्याशिवाय काय नवीन प्रेक्षकांना अनुभव होणार आहे?
आता छत्रपती संभाजी महाराजांची गोष्ट आहे, तर ती का पाहावं आणि नवीन काय दिसायला मिळेल ह्याचा प्रश्नच नाही आहे. तो आपला इतिहास आहे तो.
करेक्ट.
आणि दिग्पाल सर जसा इतिहास घडला तसा नॉर्मली दाखवतात, त्याच्यात जास्ती सिनेमॅटिक लिबर्टीज घेत नाही, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्याच्यामुळे त्यांचाच इतिहास इतका उदंड आहे की त्याच्यात नवीन काही दाखवायची गरजच नाही आहे, कारण तेच इतकं सुंदर आहे की ते तुम्ही आपल्या पिढीने, नेक्स्ट जनरेशनने जर बघितलं तर तेच खूप आहे.
क्या बात है,
तेच पहिले बघा आणि मग आपण पुढची गोष्ट करू शकतो, कारण त्याच्यातनंच खूप शिकायला आहे. तर ते आपला चित्रपट तेच दाखवतं, इतिहास आपला दाखवतं आणि तेच फारच सुंदर आहे, ते बघा तुम्ही.
क्या बात. मला वाटतं दुसऱ्यांदा तू दिग्पाल सोबत टीमअप करतेस. पहिल्या फतेह शिकस्त होतं आणि आता Shivrayancha Chava. काय अशा गोष्टी आहेत जे म्हणजे दिग्पाल सोबत काम करायला मदत करतात किंवा खूप मजा येते अशा?
दिग्पाल सरांबरोबर मी आधी काम केलं होतं फतेह शिकस्तमध्ये. त्यावेळेला आम्ही खूप अभ्यास केला होता आणि मला दिग्पाल सरांबरोबर ही गोष्ट आवडते की ते मी अभ्यासू आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर मला खूप शिकायला मिळतं. मेहनत खूप घेते मी, त्याच्यामुळे मी शिकते आणि हिस्ट्री, इतिहासाबद्दल शिकते, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
क्या बात है.
मला इतिहास आवडतो, मला ऐतिहासिक चित्रपट आवडतात, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर काम करायला मजा येते, कारण तुम्हाला खूप शिकायला मिळतं, आपल्या महाराष्ट्राबद्दल शिकायला मिळतं, कारण त्यांना बऱ्याच गोष्टी मुंबईमध्ये राहून आपल्याला एक्सपोजर मिळत नाही.
हम्म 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 हम्म. क्या बात है. हम्म
त्यामुळे त्यांच्याबरोबर मी बऱ्याच गोष्टी शिकले. इवन प्रमोशनच्या वेळेला किती गोष्टी मी शिकले.
हम्म
आता आम्ही काल गेलो होतो ढोल ताशा इव्हेंटला, तर तिकडे आम्ही बघितलं आपले इतके टॅलेंटेड लोक महाराष्ट्रामध्येच आहेत.
हम्म.
तर मला इतका गर्व वाटला, महाराष्ट्रीयन मी आहे या गोष्टीचा.
क्या बात है.
तर त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करायला खूप मजा येते आणि रोलबद्दल शिकायला सुद्धा खूप मजा येते. त्याच्यामुळे मी त्यांच्याबरोबर नेहमी काम करत राहीन, कारण आपण आपल्या लाईफचा प्रोसेसच आहे शिकणं. पुढे आपण एक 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 गोष्टी आपल्या जमा शिकायला काही अंत नाही, तर ते मला त्यांच्याबरोबर सगळं करायला मिळतं, म्हणून मला त्याच्यावर काम करायला खूप आवडतं.
हम्म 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 हम्म. क्या बात है. रोल बद्दल झालं तर काय सांगशील कॅरेक्टर बद्दल?
आपण रोलबद्दल, महाराणी येसुबाईंबद्दल बोलायचं तर कमीच आहे काही.
हम्म हम्म हम्म
तर त्यांचं म्हणजे मला असं वाटतं की आज आपण जेव्हा मोठ्या मोठ्याने बोलतो स्त्रीचा संघर्ष, पण स्त्रीचा संघर्ष, खरा संघर्ष काय ते महाराणी येसुबाईंच्या जीवन प्रवासाकडे बघितलं की तुम्हाला कळतं. आणि ते मला शिकून कळलं खूप, कारण आपल्याला नॉर्मल माहिती असतं, पण आपण जेव्हा अभ्यास करतो त्या गोष्टीचा त्यावेळेला आपल्याला कळतं. आपण आज वुमन एम्पॉवरमेंटची गोष्ट करतो, पण महाराष्ट्राच्या इतिहासात ती गोष्ट काही नवीन नाही आहे. कारण जशा जिजाऊ आऊसाहेब तशा महाराणी येसुबाईसुद्धा छत्रपती संभाजी महाराजांसोबत वेळोवेळी खंबीरपणे उभ्या राहत असत. आपण स्त्री पुरुष समानता ही इक्वालिटीची गोष्ट आज करतो, ती त्याचं सगळ्यात मोठं मोठं उदाहरण छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई आहे.
क्या बात है. हम्म.
कारण जेव्हा महाराज मोहिमेवर असायचे त्यावेळेला महिनोन महिने येऊ शकायचे नाही राजधानीत.
हम्म.
त्यावेळेला त्यांनी राज्ञी हे पद, समानतेचं पद महाराणी येसुबाईंना दिलं होतं. तर ते त्यांच्या कर्तृत्वामुळेच दिलं होतं. तर त्या महाराणी येसुबाई त्यांचं खास कागदपत्र, राजकीय कागदपत्र करायचे. त्यांचा शिक्का होता श्री सखी राजनी जयती, हा शिक्का महाराजांनीच त्यांना दिला होता.
वा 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 वा, क्या बात है.
तर त्यांचे सगळे जे पत्रव्यवहार ते करायचे ते त्या शिक्क्याने करायचे आणि ते हक्काने करायचे. आणि हे सगळं मला शिकल्यानंतर कळलं की आपण जेव्हा त्यांच्याकडनं शिकायला म्हणजे त्यांची भावनिक बुद्धिमत्ता आणि शक्ती हे मला शिकायला लागलं. हे माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं आणि त्याच्यावर मला अभ्यास करायला लागला आणि दिग्पाल सरांनी मदत केली मला त्या गोष्टीसाठी.
ऐतिहासिक भूमिका म्हटलं तर बॉडी लँग्वेज, प्रशिक्षण किंवा बोलण्याची पद्धत, वागण्याची पद्धत आणि कार्य करण्याची पद्धत, या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुला चॅलेंजिंग वाटल्या?
मला तसं त्यांची ग्रेसफुल होत्या त्या खूप आणि मला तसं चॅलेंजिंग असं काही नाही वाटलं. मला फक्त काळजी घ्यायला लागली की बॉडी लँग्वेज अशी महाराणीसारखी वाटली पाहिजे. तेवढं फक्त मला वाटलं की जास्ती हावभाव असे जास्ती केले नाही पाहिजे किंवा त्यावेळेला स्माईलसुद्धा करायचे, दात नाही दाखवायच्या स्त्रिया.
हम्म.
तर त्या महाराणी होत्या, तर ते दात दाखवून हसणं त्यावेळेला बरोबरच नाही समजायचे.
क्या बात है. हम्म हम्म हम्म.
त्यावेळेला मी स्माईलसुद्धा करते तर फक्त शंभू महाराजांसोबत जेव्हा एकटे सीन्स आहे त्यावेळेला ते, कारण त्यांच्याबरोबरच घरातला त्यांचं प्रेम आहे ते नवरा बायको, पण त्यावेळेला ठीक आहे, तो प्रायव्हेट आहे त्यांचं.
वा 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 वा. हम्म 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 हम्म
पण बाहेर जेव्हा त्या बसतात महाराणी सोबत त्यावेळेला दात नाही दाखवायचे.
हम्म. वा,
या गोष्टी मला छोट्या छोट्या गोष्टी त्याची काळजी घ्यायला लागली, शिकायला लागलं की त्यावेळेला तसं होतं.
क्या बात.
तर नंतर मग डोक्यावरचा पदर तोरा सुद्धा
हम्म हम्म.
हम्म.
त्यावेळेला केस दिसणं सुद्धा समजायचे की बरोबर नाहीये, तर ते सुद्धा आम्ही एवढा पदर ठेवला प्रत्येक सीनला.
हम्म. हम्म.
तर तो मला सारखा करायला लागला, तो शेला सगळं, पण त्याची सगळ्याची आम्ही काळजी घेतली आणि मजा आली.
हम्म. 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 क्या बात है. भूषण सोबत काम करतेस, कशा प्रकारचा अनुभव होता भूषण सोबत काम करण्याचा? ऑन स्क्रीन तर आम्ही 16 तारखेला बघूच, पण ऑफ स्क्रीन असं काय तुला शेअर करायचं वाटत असेल?
भूषणसोबत आमचं भेटणं झालं, त्याच्यानंतर आम्ही एवढं मोठं आम्हाला आमची जबाबदारी होती दोघांवर की आम्ही असे नॉर्मल काही बोलायचोच नाही. आम्ही फक्त कामाबद्दलच बोललो, कारण दोघांच्या जबाबदारी मोठ्या होत्या. आम्ही जर तो टाइम जर वेस्ट केला असता तर आम्ही त्याला न्याय देऊ शकलो नसतो दोघे.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे आम्ही फक्त कामाबद्दलच त्याच्यावर फोकस करून दोघांनी काम केलं.
हम्म.
आणि तो सुद्धा तेवढाच अभ्यासू आहे जेवढी मी आहे.
क्या बात.
त्याच्यामुळे दोघांचं ते जमलं केमिस्ट्री की.
हम्म.
आणि त्यात ती लव्ह स्टोरी सुद्धा आहे दोघांची, कारण ज्या काळात राजे महाराजे किती वेळा लग्न करायचे त्यावेळेला त्यांची एकच पत्नी होत्या, महाराणी असू द्या, म्हणजे ते प्रेमकथा आहे ती.
येस. हम्म.
तर ती दाखवायची होती. तर त्यामुळे आम्हाला ती केमिस्ट्री जमवायला लागली आणि ती ती फक्त आम्ही शिकून एकमेकांबरोबर प्रॅक्टिस करून करून डायलॉग प्रॅक्टिस करून ती आम्ही ती काढली बाहेर. तर भूषणबरोबर माझं आणि त्यांचं आणि माझं जमलं, कारण आम्ही दोघंही खूप अभ्यासू आहोत.
काय सांगशील जर मी तुला विचारू की ह्या कॅरेक्टरमधून तुला काय शिकायला भेटलं किंवा असे कोणते गुण आहेत जे तू स्वतः आत्मसात करशील आणि स्वतःच्या जीवन आयुष्यात तू वापरशील, तसे कोणते गुण असतील?
त्यांची शक्ती आणि मानसिक बुद्धिमत्ता, भावनिक बुद्धिमत्ता.
हम्म.
आपण आज छोट्या छोट्या गोष्टीला डिप्रेशनमध्ये जातो आणि आपल्याला असं वाटतं की हे बरोबर नाही आहे, ते बरोबर नाही आहे.
हम्म.
पण आता त्यांचं बघितल्यानंतर कळतं की त्यांच्या आयुष्यात जे त्यांनी निर्णय घेतले, तुम्ही जर त्यांचा अभ्यास केला आणि सगळं तिकडेच आहे, तुम्ही त्यांना एक लाईफ गाईड म्हणून ते पुस्तक वाचलं तर तुम्हाला कळतं की त्याच्यातच प्रश्न आहेत, त्याच्यातच उत्तरं आहेत.
हम्म.
तुम्ही ते लाईफ, आपण लाईफ काउन्सिलिंगचे कोर्सेस घेतो आजकाल, पण जेव्हा तुम्ही जर आपल्याच महाराष्ट्राच्याच व्यक्तित्वांचे जर अभ्यास केला तर तुम्हाला त्याच्यातच उत्तरं मिळतील, तुमचं निर्णय इझी होतील लाईफ.
हम्म. हम्म. क्या बात.
तर मला असं वाटतं की त्यांची शक्ती मी शिकले आणि ती मला आयुष्यभर कामात येईल.
जाता जाता प्रेक्षकांसाठी काय निरोप आहे?
Shivrayancha Chava हा चित्रपट आम्ही 16 फेब्रुवारीला तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. छत्रपती संभाजी महाराजांचा ज्वलंत इतिहास, त्यांचा त्याग आम्ही तुमच्यासमोर मोठ्या पडद्यावर घेऊन येत आहोत. तर तो चित्रपट तुम्ही बघा. आम्हाला आश्रकाला तुम्ही खूप प्रेम आणि प्रतिसाद दिलात, तेवढंच प्रेम आणि प्रतिसाद तुम्ही आमच्या चित्रपटाला सुद्धा द्याल ही विनंती आहे.